नमस्कार मित्रांनो घरोघरी मातीच्या चली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय सौमित्र कोर्टामध्ये आपले पुरावे सादर करतो आणि ऐश्वर्या कशी घरफोडी होती तिने घरामध्ये आतापर्यंत काय काय केलंय कशी सगळ्यांच्या जीवावरती उठली होती हे सगळं काही तो सांगतो ऐश्वर्याची फेक प्रेग्नेसी सगळ्यांना त्रास देणं वरून ढकलून देणं त्याची कोर्टामध्ये केस रणदींची प्रॉपर्टी सगळी स्वतःच्या नावावरती करून ना। घेणं या ऐश्वर्याच्या सगळ्या गुणांबद्दल सौमित्र जजला सगळं काही सांगतो ऐश्वर्याचे वकील उभे राहतात आणि ते म्हणतात ऐश्वर्या रणदिवी यांना वाईट ठरवण्यासाठी संपूर्ण रणदिवे कुटुंब उभं राहिले सौमित्रने जे काही पुरावे दिले ते सगळे काही खोटे आहेत या सगळ्या लोकांनी मिळून ते बनवले ऐश्वर्याला खोट ठरवण्यासाठी हे लोक वाटतील त्या घराला जाऊ शकतात जज विचारतात कशासाठी वकील म्हणतात सत्यासाठी हा सगळा सत्याचा खेळ आहे ऐश्वर्या त्या घरात जाण्याआधी जानकी रणदिवे हिची सत्ता होती पण जेव्हा आपल्यापेक्षा हुशार मुलगी तिथे आलीये हे म्हटल्यावरती हे बघितल्यानंतर जानकी यांना ते सहन झालं नाही का सगळं काही चित्र बदलत होत त्यामुळे जानकी यांनी घरच्यांना ऐश्वर्याबद्दल इतकं भडकवलं कि सगळ्यांनी मिळून त्यांच्या विरोधात कट रचला सारंग मेला अशी खोटी अफवा पसरवण्यात आली आणि सारंगनी यांना साथ सुद्धा दिली हे दुर्दैव आहे या लोकांनी सिद्ध केलं ऐश्वर्या विधवा आहे त्यांचा नवरा मेलाय आणि एवढंच नाहीतर या जानकीने ऐश्वर्या ऋषिकेश यांच्या लग्नाला होकार दिला डिओस पेपर साइन केले होते सौमित्र ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो या डिओस पेपर वर ज्या सह्या आहेत त्या खोट्या आहेत जज ते पेपर चेक करून बघतात आणि त्याच्यावरच्या खोट्या सह्या दिसतात ऐश्वर्याचे वकील पुढे म्हणतात हा सुद्धा त्यांच्या एका प्लॅनचा भागच होता त्यांनी हे लग्न करायचं ठरवलं होतं पण लग्नामध्ये मारहाण करून तिला घराबाहेर हकलून लावलं होतं जानकी म्हणते हे सगळे जण खोट बोलतायत कोर्टामध्ये सगळं काही खोट चालू आहे असं कसं होऊ शकत जज जा जानकीला शांत बसायला सांगतात ऐश्वर्याचे वकील पुढे म्हणतात खर तर जानकी रणदिवे यांना बदला घ्यायचा होता तर याची सुरुवात वेगळीच आहे सारंग आणि शर्वरी हे तिघे बहीण भाऊ आहेत आणि ऋषिकेश हा सावत्र भाऊ आहे त्यांचा आणि यामुळेच घरामध्ये दुजबाव होऊ लागला जेव्हा ऐश्वर्या या घरामध्ये लग्न करून आली तेव्हा सौमित्रा रिवे म्हणजे ऋषिकेशची सावत्र आई हिचा कल ऐश्वर्याकडे जास्त होता आणि त्यामुळे रागाच्या भरात जानकी रणदिवे हे कारस्थान रचलं सौमित्र उभा राहतो आणि सौमित्र ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो जानकी रणदिवे कारस्थान म्हणून नाही तर ऐश्वर्याला एक्सपोज करण्यासाठी हे सगळं काही केलं होतं तुम्ही एवढं सगळं काही बोललात पण मला एक सांगा ऐश्वर्याने फेक प्रेग्नन्सीचं नाटक केलं होतं त्याच्याबद्दल काही उत्तर आहे का ऐश्वर्याचे वकील म्हणतात हो त्याच्यासाठी पण उत्तर आहे माझ्याकडे ऐश्वर्याने हे सगळं काही केलं कारण त्यांना रणदिव्यांच्या घरात टिकून राहायचं होत नाहीतर त्यांना कधीच हाकलण्यात आलं असत त्यांनी प्रेग्नेंट आहे असं दाखवून मन जिंकण्याचा प्रयत्न केला हे सगळे रणदिवे म्हणून सारखं सारखं ऐश्वर्याला बाहेर हाकलण्याच्या धमक्या देत होत्या आणि मग तिच्याकडे काही ऑप्शनच नव्हता घरात टिकून राहण्यासाठी तिला हे करावंच लागलं सौमित्र विचारतो कुठल्या आधारावर तुम्ही हे सगळं काही बोलताय वकील म्हणतात पुराव्यांच्या आधारावरती ऐश्वर्याचे वकील जजला म्हणतात आता मी एक असा पुरावा सादर करणार आहे ज्यामुळे सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील ऐश्वर्याचे वकील टीव्हीवरती व्हिडिओचा पुरावा दाखवतात त्यामध्ये ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं जेव्हा लग्न होत त्यावेळी जानकीने ऐश्वर्याला काठीने मारहाण केली होती हे स्पष्टपणे दिसतं मारहाण केल्यानंतर जानकीने ऐश्वर्याला घरातून बाहेर हाकलून लावलं ला होत धक्के मारून घरातून बाहेर काढलं हे सुद्धा दिसत तो पुरावा बघून तो व्हिडिओ बघून जजला एकदम धक्का बसतो विचारतात हे सगळं काय आहे ऐश्वर्याचे वकील ऐश्वर्याला विटनेस बॉक्स मध्ये बोलवतात ऐश्वर्या केविलवानात चेहरा करून विटनेस बॉक्स मध्ये येऊन उभी राहते ऐश्वर्याचे वकील म्हणतात मला कळते तुम्हाला हा व्हिडिओ बघून खूप त्रास होतो पण मला एक गोष्ट खरी खरी सांगा हे सगळं तुमच्या सोबत घडलं होत का ऐश्वर्या म्हणते हो हे सगळं काही खरं आहे या लोकांनी मला खूप मारलं घरातून लावलं या सगळ्याचे उरण माझ्या अंगावरती अजूनही आहेत आता तुम्ही बघितलं ना मॅडम या लोकांनी मारून मारून मला घराबाहेर काढले आणि त्यामुळे मी संपूर्ण रणदेवी कुटुंबावरती माझा छळ केल्याची केस टाकते सगळ्या बसतो ऐश्वर्याचे वकील म्हणतात बघितलं ना ऐकलं जत साहेब यावरून स्पष्टपणे दिसते ऐकलं हे रणदिवे कुटुंब आहे ते त्यांनी एका मुलीला एकटं पाडून घराबाहेर टाकलं जानकी मोठमोठ्याने ओरडते आणि जानकी म्हणते हे सगळं काही खोट आहे सौमित्र भाऊजी तुम्ही खरं काय ते सांगा ना जज जानकीला गप्प बसायला सांगतात ऐश्वर्याचे वकील म्हणतात हा असाच आरडाओरडा ऐश्वर्या त्या दिवशी करत होत्या गया वया करत होत्या हातापाया पडत होत्या पण तुमच्या घरातील कुणीही काही ऐकून घेतलं नाही त्यांचं त्यांना घराबाहेर काढलं जेव्हापासून ऐश्वर्या यांच्या घरामध्ये आल्या तेव्हापासून कमी पाना दाखवण्याचा यांनी पुरेपूर प्रयत्न केला रणदिवेनी दाखवलेले पुरावे सगळे खोटे आहेत ऐश्वर्याला खोटं ठरवण्यासाठीच हे सगळे पुरावे होते ऐश्वर्याला वाईट ठरवण्यासाठी हे सगळं काही कट कारस्थान होतं शेवटी जानकी यांनी मारत मारत ऐश्वर्याला घराबाहेर काढलं त्यामुळे माझी विनंती आहे आपण योग्य तो न्याय निवाडा करावा आणि ऐश्वर्यावरती लागलेला ठपका पसावा जे चौमित्रला विचारतात तुम्हाला आता काही बोलायचंय का हे दाखवलेलं सगळं काही खरं आहे का चौमित्र म्हणतो हे सगळं काही खरं आहे पण नाण्याची ही फक्त एक बाजू आहे जज म्हणतात आता ही केस वेगळ्याच बाजूने चालली आहे रोज नवीन नवीन गोष्टींचा उलगडा होतोय जज पोलिसांना आदेश देतात आणि हे सगळं काय आहे ते शोधून काढा म्हणतात सगळ्याचा तपास करा म्हणून सांगतात आणि रणदिवे कुटुंबावरती ऐश्वर्याच्या छळ केल्याची केसही नोंदवून घेतात आणि कोर्ट संपत तर इकडे लता माया दोघीही बोलत असतात लता म्हणते या माणसाच्या मनात काय आहे ना काहीच कळत नाही एक संधी मिळायला हवी इथून बाहेर पडण्याची आपण इकडून बाहेर जरी पडू ना तेवढ्या तिथे ते तो मास्क वाला माणूस येतो तो, तो माणूस म्हणतो तुम्हाला संधी हवी का बाहेर पडण्याची तर ठीक आहे तुम्हाला इथून बाहेर पडण्याची संधी नक्कीच देणार तुम्हाला एकदाची कायमची सुट्टी देऊन टाकतो तुम्ही एक काम करा तुम्ही ही मुमेंट छान सेलिब्रेट करा कारण मी तुम्हाला आता खरंच सोडणार आहे लताबाई आता तुम्हीच सांगा तुमच्यासाठी मी काय करावं अशी इच्छा आहे तुमची लता म्हणते अरे भास्कर तुझे नाटक अरे का खेळते तो आमच्या सोबत हा घाणेरडा खेळ आम्हाला एकदाच संपून तरी टाकना मारून टाकतो कशाला फालतूची नाटकं दाखवतोस तो मास्कवाला मानस म्हणतो हीच गोष्ट मला तुझ्यातली अजिबात आवडत नाही मी जरा काही नीट वागायला लागलो बोलायला लागलो की लगेच तू माझ दाखवतेस लता म्हणते रे तुझी मारून टाका मला कशाची वाट बघतोय तो माणूस म्हणतो तू हळूहळू कधी एकदाची डोळे मिटते ना त्याची वाट बघतोय मी माया त्या माणसाला विनवण्या करते माया म्हणते तुम्ही प्लीज त्यांना सोडा ना त्यांना त्यांच्या मुलीला भेटायचं आहे आज लावून बसल्या प्लीज त्यांना सोडा मास्कमॅन म्हणतो अरे यार तुम्ही हे असं वागता त्यामुळे माझं मन पागळत तुमच्यासाठी काहीतरी करावं असं मनापासून वाटत जीवावरती उदार होऊन तुम्हाला एक संधी देऊनच टाकतो तुम्हाला तुमच्या मुलीशी बोलायचं ना तर मी फोन लावून देतो बोला तुम्हाला तुमच्या मुलीशी जे काही बोलायचे ते बोला तो माणूस खिशातला मोबाईल काढतो लताला वाटतं की खरंच तो माणूस फोन लावून देणार आहे तर इकडे रणदिवेत सगळे कोर्टामध्ये टेन्शन मध्ये असतात तर ऐश्वर्या विचारते की काय झालंय एवढा चेहऱ्यावरचा रंग कसा काय उडाला तुमच्या मला खाऊ का घेऊ असं होतय ना तुमचं पण या सगळ्यामध्ये माझा दोष काहीच नाहीये या सगळ्यात या जानकीचा दोष आहे हिने त्या दिवशी मला खिजवलं नसतं ना तर हा दिवस बघावाच लागला नसता तो मला जानकी म्हणते ऐश्वर्या हे दिवस सुद्धा जातील तू नको काळजी करूस ऐश्वर्या म्हणते मी या दिवसांना जाऊच देणार नाही तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतय ऐश्वर्या सगळ्या पुढची हेडलाईन असणार आहे रणदिवे कुटुंबांनी खाल्ली जेलची हवा जानकी म्हणते तुझे सगळे खोटे मकवटे बाजूला करणार आणि मी करणार सगळे रणदिवे घरी येतात आणि त्यांना तो व्हिडिओ सापडतो कारण विचारतो पण हा व्हिडिओ कुणी रेकॉर्ड केला असेल ऋषिकेश म्हणतो कोण असणार आहे दुसरं ऐश्वर्याच्या मैत्रिणी जानकी थोडा विचार करते आणि म्हणते नाही या सगळ्यामध्ये मास्कमॅन मास्क मॅन असू शकतो तर इकडे सयाजी ऐश्वर्याला म्हणतात ऐश्वर्या त्या मास्क मॅनच्या चेहऱ्या मागचा मुखवटा आपल्याला माहिती नाहीये आणि हेतू पण नाही, नाही। उद्या तो तुला पण अडकवू शकतो ऐश्वर्याला सयाजीचं बोलणं पडतं असेच मालिकांचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद